नमस्कार, आप देख रहे हैं डब्ल्यू एच न्यूज जन जन की आवाज़। मैं विजय खौसे। हमारे चैनल को आपने सब्सक्राइब नहीं किया तो तुरंत करें। तो आइए सुनते हैं आज की पत्र परिषद।
चला, सर्व पत्रकार बंधू भगिनींचे मनपूर्वक या ठिकाणी स्वागत. रामटेक लोकसभा निवडणुकीची पर्व सुरू आहे. त्या संदर्भात बऱ्याच अंशी भ्रम पसरवण्याचा काम सातत्याने सुरू आहे आणि म्हणून या संदर्भामध्ये सत्य आपल्यासमोर आणावं आणि आमचं जे महायुतीचे उमेदवार आहे त्याबद्दल आपल्याला माहिती द्यावी म्हणून आज मी आणि ही माहिती देण्यासाठी रामटेक निर्वाचन क्षेत्राचे आमदार आमचे मित्र आदरणीय ॲडव्होकेट आशिषजी जयस्वाल साहेब सोबतच चंदन गोस्वामी जी आपल्यासमोर या ठिकाणी आहोत. मी ॲडव्होकेट श्री आशिष जयस्वालजी यांना विनंती करतो की त्यांनी रामटेक लोकसभेच्या संदर्भाने सर्व सत्य आपल्यासमोर मांडावं.
सर्वांना नमस्कार. आपल्या सर्वांना कल्पना आहे की रामटेक लोकसभेमध्ये महायुतीतर्फे श्री राजू पारवे आणि महाविकास आघाडीतर्फे श्री श्यामकुमार बर्वे हे निवडणुकीच्या रिंगणात आहे. जरी श्यामकुमार बर्वे हे डमी उमेदवार होते, परंतु आताच ते रश्मी बर्वे यांचं नामनिर्देशन पत्र रिजेक्ट झाल्यामुळे आता जे डमी उमेदवार होते श्यामकुमार बर्वे हेच काँग्रेसचे आता अधिकृत उमेदवार झालेले आहेत. या पूर्ण प्रकरणामध्ये जनतेमध्ये खूप खोटे चुकीचं परसेप्शन नरेटिव्ह क्रिएट करण्याचा प्रयत्न या ठिकाणी होत आहे. पहिले तर सर्वात महत्त्वाची बाब की मी ज्या मतदारसंघातून आमदार आहे त्या मतदारसंघातून श्रीमती रश्मी बर्वे या जिल्हा परिषदमध्ये निवडून आल्या अनुसूचित जातीच्या मतदारसंघात, आणि नंतर ते जिल्हा परिषदच्या अध्यक्ष झाल्या. आणि त्यानंतर आता निवडणुकीच्या पूर्वी मागील अनेक दिवसापासून कुठली कोराडीचे सुनील साळवे की काही नाव आहे, सुनील साळवे, हा हे काही पत्रकार आहे तुमचे, मला माझ्या माहितीप्रमाणे ते कुठल्याही पार्टीचे कार्यकर्ते नाही आहे. त्यांनी काहीतरी माहिती वगैरे आर टी आयमध्ये वगैरे काढली आणि त्यांनी सातत्याने मागील सहा सात महिन्यापासून तक्रारी त्यांच्या वेगवेगळ्या विभागामध्ये सुरू आहे.
जेव्हा आम्ही या केसची माहिती काढली तेव्हा आमच्या असं लक्षात आलं की ते खूप दिवसापासून या प्रकरणाच्या मागे लागले. ते त्यांच्या विरोधात जे उमेदवार उभे होते, म्हणजे माझे उमेदवार होते किंवा भाजपचे उमेदवार होते किंवा इतर पक्षाचे उमेदवार होते, त्यांनी कोणी त्यांच्याबद्दल तक्रारी केल्या नाही मागच्या दोन तीन वर्षात. कारण की आम्हाला याच्या संदर्भामध्ये माहिती नव्हती की ते कुठले आहेत, त्यांनी कुठून प्रमाणपत्र आणलं आणि काय आणलं. परंतु कुठल्या तरी I T activist किंवा ते सोशल वर्कर आणि पत्रकार त्यांनी या संदर्भामध्ये व्हॅलिडिटीकडे तक्रारी केल्या. त्या तक्रारीवर नंतर काहीतरी तुमचं ते माहिती आयुक्ताकडे अपील झाली, मग नंतर माहिती आयुक्तांनी परत ते हायकोर्टात मॅटर केलं, मग हायकोर्टातून परत काही निर्णय दिले. हे प्रक्रिया अनेक दिवसापासून सहा सात महिन्यापासून सुरू होती. आणि नंतर त्यांनी गव्हर्नमेंटलाही तक्रार केली होती किंवा त्या संदर्भामध्ये सर्वच लेखा तक्रार तक्रारीची चौकशी करण्याचे आदेश झाले होते. चौकशी केल्यानंतर जात पडताळणी सर्टिफिकेट डिपार्टमेंटनी त्याची व्हिजिलन्स केली. वास्तविक पाहता सर्वोच्च न्यायालयाने एक निकाल दिला आहे की कुठल्याही कुठल्याही व्हॅलिडिटीच्या संदर्भामध्ये ज्याचा निवडणुकीमध्ये वापर झाला त्याचा चुकीचा वापर होऊ नये म्हणून प्रत्येक व्हॅलिडिटीची सर्व जप्त करावी आणि जप्त केलेली व्हॅलिडिटी ची परत व्हिजिलन्स करावी आणि नंतर परत फ्रेश सर्टिफिकेट इश्यू करावे, अशा पद्धतीचे निर्णय सर्वोच्च न्यायालयाने एका प्रकरणात दिला. त्यामुळे ही व्हॅलिडिटी जप्त झाली आणि महाविकास आघाडी सरकारमध्ये असतानाही व्हॅलिडिटी त्यांना दिली, परंतु विदाऊट व्हिजिलन्स दिली. एखादी व्हॅलिडिटी विदाऊट व्हिजिलन्स जर दिली असेल सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाची विसंगत कृती करून, तर ती व्हॅलिडिटी वाईड आहे विदुषी आहे, म्हणजे ती व्हॅलिडिटी सर्टिफिकेट जन्मापासून निरर्थक आहे किंवा अवैध आहे. परंतु ठीक आहे, तो विषय आम्ही त्या भानगडीत पडलो नाही, त्यामुळे त्या विषयावर व्हॅलिडिटी कमिटी ज्याचा निर्मितीच कुठल्याही व्यक्तीने चुकीचा प्रमाणपत्राचा लाभ घेऊ नये, कोणी घेतलं असेल तर ती व्हॅलिडिटी रद्द करावी. एखाद्या एस डी ओनी कुठल्याही व्यक्तीला जर जातीचा दाखला दिला असेल तर कलम सात एक मध्ये असं लिहिलेलं आहे जे जात प्रमाणपत्र स्क्रुटनी समितीचा जो आपला कायदा आहे की ते सुमोटो कारवाई करू शकते व्हॅलिडिटी डिपार्टमेंटवाले, किंवा कुठल्याही व्यक्तीने, जगातील कुठल्याही व्यक्तीने त्यांना इन्फॉर्मेशन दिली तरी ते याचे स्वतंत्रपणे चौकशी करून तो सर्टिफिकेट ते जप्त करू शकतात. जप्त केल्यानंतर ते रद्द करू शकतात. आणि की हा एक ज्युडिशियल अथॉरिटी आहे, त्या ज्युडिशियल अथॉरिटीला हा अधिकार कायद्यानु कायद्यानुसार मिळालेला आहे.
जसं इन्कम टॅक्स विंग आहे ते इन्कम टॅक्सवर कारवाई करते किंवा अँटी करप्शन डिपार्टमेंट आहे ते लाचलुचपत विभागाची कारवाई करते, तशाच पद्धतीची जात प्रमाणपत्र पडताळणी समिती ही एक स्वतंत्र विंग आहे की जे विंग अनेक लोकांनी, माझ्या स्वतःच्या माझ्या रामटेकच्या पंचायत समितीचे सभापती श्री संजय नेवारे हे डिस्क्वालिफाय झाले व्हॅलिडिटी रद्द झाल्यामुळे. अनेक सरपंच, उपसरपंच, सदस्य, अनेक लोक हे आजपर्यंत डिस्क्वालिफाय झालेले आहे. काही नवीन जगामधली काही पहिली केस नाही आहे. आमचे स्वतःचे भाजपचे, शिवसेनेचे, अपक्षाचे सर्वांचे लोक अपात्र झाले आहे, कारण की ते व्हॅलिडिटी जी समिती आहे ती या संदर्भामध्ये निर्णय घेत असते. त्यांनी निर्णय घेतला. आता प्रश्न आहे की या प्रकरणामध्ये जे चित्र निर्माण केलं जात आहे की असं झालेलं आहे, तसं झालेलं आहे, की मागासवर्गीय व्यक्तीवर असं पद्धती अन्याय झाला. अरे बाबा, जे उभे आहे ते मागासवर्गीय, बायको आहे मागासवर्गीय, नवरा आहे मागासवर्गीय, तिच्या जातीच्या संदर्भामध्ये आम्ही काही आक्षेप घेतला नाही कधी आजपर्यंत. प्रश्न कसा आहे की आपल्या देशामध्ये जे कायदा आहे त्या कायद्यामध्ये मानीव दिनांक आहे की दहा ऑगस्ट एकोणीसशे पन्नासच्या पूर्वी जर तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असाल तरच एस सीचा दाखला तुम्हाला लाभ घेता येईल. आदिवासीमध्ये सुद्धा एकोणीसशे पन्नास ही आपली डेट आहे आणि ओबीसी साठी एकोणीसशे सदुसष्ट आहे. हे भारतीय संविधानामध्ये मानीव दिनांक हे प्रत्येक या ठिकाणी एस्टॅब्लिश करण्यात आलेली आहे. माझ्याकडे अनेक लोक आहेत जे धुर्वे आहे, कोडवते आहे, मरसकोल्हे आहे, मला माहित आहे ते आदिवासी आहे, परंतु एकोणीसशे पन्नास इथले रहिवासी नाही आहे. मी त्यांना नाही करू शकत उभं. माझे लोक अनेक डिस्क्वालिफाय झाले. धुर्वे नावाची आमची आदिवासी बाई डिस्क्वालिफाय झाली, आमच्या डोळ्यासमोर माहित आहे ती आदिवासी आहे, परंतु शेवटी घटनेमध्ये कायद्यामध्ये जी तरतूद आहे त्या तरतुदीचा मी काही भंग करू शकत नाही, कोणी बदलू शकत नाही त्याला. आणि त्यामुळे या पूर्ण प्रकरणामध्ये या देशात राहणाऱ्या प्रत्येक माणसासाठी जो नियम आहे तोच नियम सर्वांना लागू आहे. कोणासाठी काही वेगळा नियम, काही वेगळा कायदा झालेला नाही आहे. आणि व्हॅलिडिटी अपात्रतेचे प्रकरण शेकडोच्या संख्येने आहे. एवढं गाजावाजा जे केलं जात आहे, रद्द झाली, आमच्या लोकांचे झाले, आम्ही तर काही प्रेस कॉन्फरन्स घेतली नाही, आम्ही तर काही त्याचं भांडवल केलं नाही. आता एखाद्या माणसाने इलिगल एखाद्या प्रमाणपत्राचा वापर केला तर चार वर्ष त्यांनी वापर केले तेव्हा तुम्ही काय बोलले नाही, याचा अर्थ काय काय इलिगॅलिटी लिगॅलिटीमध्ये कन्वर्ट होत नाही. एखादी गोष्टी जर जन्मापासून अवैध आहे तर ती शेवटपर्यंत अवैध राहणार आहे. त्याला दहा वर्ष वापरलं तरी अवैध राहणार आहे. मी तुम्हाला ताजमहल विकून टाकलं किंवा प्रेस क्लब विकून टाकलं, रजिस्ट्रारने रजिस्ट्री केली, याचा अर्थ ती रजिस्ट्री लिगल होत नाही, ती जन्मापासून अवैध आहे.
Because मला ते विकण्याचा अधिकार नाही आहे. याच पद्धतीने माझा म्हणण्याचा उद्देश असा आहे की या प्रकरणामध्ये आता प्रकरण कोर्टात गेलं. पहिले माझ्या माहितीप्रमाणे मी लक्ष ठेवून होतो वकील म्हणून, हायकोर्टात सुप्रीम कोर्टात काय चाललंय. तीनदा हे प्रकरण हायकोर्टाने फेटाळलं, सुप्रीम कोर्टाने एंटरटेन केलं नाही. आणि आज जे न्यायालय झालं, आजही न्यायालयाने त्यांना दिलासा दिलेला नाही. आज न्यायालयाने काय म्हटलं, त्यांना निवडणुकीच्या रिंगणात आणण्याची परवानगी दिली नाही. त्यांचा जो नामनिर्देशन पत्र रिजेक्ट झालेला आहे तो रिजेक्ट झालेला नामनिर्देशन पत्र वर कुठलीही स्थगिती किंवा कुठलाही बदल करण्यास कोर्टाने नकार दिलाय. ऑर्डरची कॉपी अजून हाती यायची आहे, ती हाती आल्यानंतर त्याच्यावर अधिकचं भाष्य करणं योग्य राहील. परंतु जे मी ऐकलेलं आहे त्या ऐकलेल्या माहितीनुसार त्यांना कुठलाही दिलासा मिळालेला नाही आहे. परंतु हायकोर्टाने रिस्टोर केला आहे. हायकोर्टाने रिस्टोर केलं नाही आहे. जात वैधता प्रमाणपत्राचा निर्णय जर त्यांनी चुकीचा घेतला असेल तर हायकोर्टाला अधिकार आहे ना. हायकोर्ट तो आदेश सुप्रीम कोर्ट हायकोर्ट काही करू शकतात. या देशामध्ये न्यायव्यवस्था आहे. परंतु खोट्या कागदपत्राच्या आधारावर फसवणूक करून चारशे वीशी करून महाराष्ट्राचे रहिवासी नसताना महाराष्ट्राचे रहिवासी असं खोटं दाखवून, खोटी वंशावळी सादर करून, खोटे लोक महाराष्ट्राचे उभे करून ते माझे नातेवाईक आहे असं सांगण्या सांगण्यात येणं आणि सांगून सांगल्यानंतरच परत जे मध्य प्रदेशचे कागदपत्र होते ते लपवणे, तिथलं शिक्षण लपवणे, त्यांचे वडील यांच्या मध्य प्रदेशमध्ये शिक्षण झालं होतं, तिथल्या शेती आहे हिवरा सेटवर गावामध्ये, ते लपवण्यात आलं, अशिक्षित असा खोटा अफिडेव्हिट करण्यात आला. सर्व कागदपत्र आता मी बोलवलेले आहे, माझ्याकडे नव्हते ते. परंतु या पूर्ण प्रकरणामध्ये आपल्याला मी वस्तुस्थिती सांगतो की या देशामध्ये कायद्याचं राज्य आहे, न्यायव्यवस्था या देशामध्ये आहे. एखाद्या प्रकरणामध्ये कोणी काही चुकीचं केलं असेल तर त्याला न्यायालयाची चपराक बसते, न्यायालय त्याच्या संदर्भामध्ये योग्य निर्णय करतो. आणि आम्ही राजकीय जीवनामध्ये काम करतो, मी असेल, कोडेसाहेब जिल्हाध्यक्ष आहे किंवा अनेक लोक आहे, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, सर्व पक्षामध्ये आपल्या महाराष्ट्राने जात व्यवस्थामध्ये पडताळणी समिती एक विंग गठीत केली आहे आणि याच्यावर प्रचंड लोकांचे लोकप्रतिनिधी मागणी होते, लोक खोटे दाखले घेत होते, मग निवडणूक होत होती, त्यामुळे नंतर सरकारने व्हॅलिडिटी कंपल्सरी केली, मग त्याच्या रिलॅक्सेशन दिल्या. आणि पडताळणी विंग हे स्वतंत्रपणे काम करते. पडताळणी विंग हे स्वतंत्रपणे त्यांचं व्हिजिलन्स डिपार्टमेंट आहे आणि सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशावर ते त्या ठिकाणी काम करत आहे. तर माझं एवढंच म्हणणं या संदर्भामध्ये आहे की या प्रकरणामध्ये फक्त सिम्पॅथी घेण्यासाठी की कसा अन्याय झालेला आहे दाखवण्यासाठी न्यायालयाच्या आदेशाची चुकीची परसेप्शन निर्माण करणं, महायुतीच्या लोकांना बदनाम करणं. आपण बघा की या केसमध्ये महायुतीचा उमेदवार पार्टी नाही आहे, तर सुनील साळवे जे आहे ते उमेदवार आहे आणि त्यांनी फॉर्म भरलेला आहे, त्यांचा फॉर्म व्हॅलिड आहे. व्हॅलिड फॉर्म असून त्यांनी ऑब्जेक्शन घेतलेलं आहे आणि न्यायालयामध्ये जी केस चालू आहे त्यामध्ये राजू पारवे पार्टी नाही आहे, रिस्पॉन्डंट नाही आहे, साळवे रिस्पॉन्डंट आहे. त्यामुळे ती लढाई त्यांची आणि त्यांची आहे. परंतु आम्ही केलेलं आहे, यांनी केलेलं आहे, हे चुकीचं जे भ्रम लोकांमध्ये पसरवलं जात आहे हे पूर्णतः चुकीचं आहे. आणि त्यामुळे जे वेगवेगळे क्वाझी ज्युडिशियल अथॉरिटी असेल, ज्युडिशियल अथॉरिटी असेल, ते या प्रकरणी निर्णय करतील. परंतु एक गोष्ट शाश्वत सत्य आहे, कुठल्याही पार्टीच्या व्यक्तीने, कुठल्याही जातीच्या व्यक्तीने जर खोटं कागदपत्राच्या आधारे जर जातीचा दाखला घेतला असेल तर ते जात प्रमाणपत्र आणि ते जात वैधता प्रमाणपत्र याच्यावर सरकार निर्णय करत नाही. याच्यावर व्हॅलिडिटी डिपार्टमेंट स्क्रुटनी कमिटी निर्णय करते आणि त्याच्यानंतर हायकोर्ट निर्णय करते, त्याच्यानंतर सुप्रीम कोर्ट निर्णय करते. ही या देशाची व्यवस्था आहे. त्यामुळे उगाच निवडणुकीच्या तोंडावर याचा जे भांडवल करण्याचा जो प्रयत्न आहे हे पूर्णपणे चुकीचं आहे. आम्हाला न्यायालयावर पूर्ण विश्वास आहे की न्यायालयात जी लढाई साळवेची आणि त्यांची सुरू आहे त्यामध्ये न्यायालय जो निर्णय देईल तो निर्णय आपल्या निवडणुकीमध्ये लागू राहणार आहे. आणि त्यामुळे माझ्या असं समज आहे की व्हॅलिडिटी डिपार्टमेंटचं कामच आहे की जर चुकीच्या लोकांनी कुठलं, आता जिल्हा परिषदच्या सदस्यपद रद्द झालं त्यांचं, ते त्यांच्या एकट्याचं नाही झालं, माझ्या लोकांचं झालं ना. मी काही नाही करू शकलो, मी तर सरकारमध्ये आहे, माझ्यासमोर मुख्यमंत्री आहे, उपमुख्यमंत्री आहे, मी तो निर्णय थांबू शकलो होतो पण नाही थांबू शकलो, कारण की गोवारीला व्हॅलिडिटी देऊ नका अशा पद्धतीचा निर्णय हायकोर्टाने दिला होता त्या म्हणून, आणि सुप्रीम कोर्टाने निकाल दिला देऊ नका. त्यामुळे माझे जे गोवारी समाजाचे प्रतिनिधी होते किंवा इतर समाजाचे होते ते डिस्क्वालिफाय झाले. त्याला मी काय करणार आहे? शेवटी कायद्याचं राज्य आहे, जे आपल्या विधिमंडळाने, पार्लमेंटनी कायद्याच्या काय जातीच्या बद्दल जे जे निकाल दिलेले आहे आणि हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाने दिलेले आहे ते सर्व निकाल आपल्याला मान्य करावे लागतात या देशाचा नागरिक म्हणून. प्रत्येक गोष्टीचा राजकीय भांडवल करायचा नसतो. आणि हे जे प्रकार या ठिकाणी सुरू आहे हे पूर्णतः चुकीचं आहे. आपल्या पराभवाची मानसिकता, आपला उमेदवाराचा फॉर्म कटला, आता आपला डमी उमेदवार आहे याची प्रतिमा चांगली नाही आहे, याच्याबद्दल खूप वाईट लोकांमध्ये भ्रम आहे, ते उमेदवाराला मतं मिळून घेण्याची लायकी नाही आहे, म्हणून रश्मी बर्वेचं नाव समोर करून एक इमोशनल कार्ड खेळण्याचा तो प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे. हे पूर्णतः चुकीचं आहे, हे जनतेने समजून घेतलं पाहिजे आणि ही वस्तुस्थिती जनतेपर्यंत गेली पाहिजे अशी आमची मनापासून भावना आहे. धन्यवाद. हे बघा, दुटप्पी भूमिका ठेवायची नसते. एक तर तुम्ही सांगून टाका की ज्युडिशियल विश्वास आहे किंवा एक तर सांगून टाका की ज्युडिशियल विश्वास नाही आहे. मग ज्या ज्युडिशियल विश्वास नाही त्या ज्युडिशियल जाता कशाला?
दुसरं की ज्युडिशियरी वर अशा पद्धतीचे आरोप करणं हे कोणालाही योग्य नाही. आपण निर्णय माझ्या बाजूने आला तर कोर्ट बिघडलं आणि माझ्या माझ्या विरोधात आला तर कोर्ट बेकार झालं, माझ्या बाजूने आला तर बरोबर, असं होत नाही, हे चुकीचं आहे ना. दुसरं, नवनीत राणाच्या प्रकरणामध्ये सुद्धा त्यांच्या व्हॅलिडिटीच्या संदर्भामध्ये ते रद्द झालं, त्याच्यावर स्थगिती झाली, हे सर्व प्रक्रिया सुरूच असते. इंतरिम स्थगिती कोणी दिली असेल त्यांचं असं म्हणणं असेल की मला काही अधिकची बाजू मांडायची आहे, ऑलवेज ओपन आहे. जर ते एकोणीसशे पन्नासच्या पूर्वी महाराष्ट्राचे रहिवासी असतील तर त्यांना पुरेपूर हक्क आहे आपले कागदपत्र सादर करायचं, आणि ज्यांच्याकडे कागदपत्र असतील तर त्यांना शंभर टक्के व्हॅलिडिटी मिळायला पाहिजे, नसतील तर ते रिजेक्ट झाली पाहिजे. हायकोर्ट याची शहानिशा करणार आहे ना, परंतु हायकोर्टाने या संदर्भामध्ये माननीय उच्च न्यायालयाने रिस्टोर केलेलं नाही. तुम्ही शब्दाचा फरक आहे, इंटरप्रिटेशन मध्ये फरक पडतो. अंतरिम स्थगिती म्हणजे रिस्टोरेशन होत नाही. अंतरिम स्थगिती म्हणजे ठीक आहे, तुम्हाला अधिक काही कागदपत्र सादर करायचे असेल, काही व्हॅलिडिटी तुमचं ऐकलं नसेल तर आम्ही ऐकून घेऊ, आणि ऐकून घेतलंच पाहिजे. प्रत्येक माणसाला ऑपॉर्च्युनिटी पाहिजेच. आणि आम्ही देखील, आमची देखील ही भावना आहे की जर त्यांच्याकडे एकोणीसशे पन्नासचे पूर्वीचे दाखले असतील आणि व्हिजिलन्सने जे इन्क्वायरी केली आहे तो जर अहवाल खोटा असेल आणि त्यांचे मध्य प्रदेशमधलं वास्तव्य हिवरा शनिद्वार तालुका पांढुर्णा, तिथले त्यांची शेती, तिथले त्यांचे मतदार यादी, तिथलं त्यांचं घर, तिथलं त्यांचं सर्व काही मतदार यादीत नाव सहित शिक्षण सहित, हे जर खोटं असेल तर त्यांनी जरूर प्रूव्ह करावं ना. परंतु महाराष्ट्राचे कागद शून्य आणि मध्य प्रदेशचे कागद पूर्ण, आणि तरी सांगायचं मी नाईन्टी सेव्हनच्या पूर्वी महाराष्ट्रात वास्तव्य नसताना एकोणीसशे पन्नासच्या पूर्वी महाराष्ट्रात वास्तव्य होतो असं खोटं सांगणं हे जास्त दीर्घकाळ टिकू शकत नाही. सत्य हे परेशान हो सकता है, पराजित नहीं हो सकता. त्यामुळे जे सत्य आहे ते हायकोर्ट सुप्रीम कोर्ट निर्णय करेल. नवनीत राणाच्या प्रकरणामध्ये सुद्धा जर तिच्याकडे पुरावे नसतील तर ते रिजेक्ट होईल आणि काही कागद असतील तर ते होईल. ते प्रत्येक केसमध्ये फक्त नवनीत राणाशी कशाला, या राज्यामध्ये आणि देशामध्ये प्रत्येक पॉलिटिकल पार्टीचे लोकप्रतिनिधी हे अपात्र झाले आहेत. हजार शेकडोच्या संख्या त्याची, एका दुसऱ्याचं नाव कशाला घ्यायचं? आणि त्यामुळे जे निर्णय होईल ते नियमानुसार होईल, कायद्यानुसार होईल आणि जे संविधानामध्ये जे लिहिलेलं आहे, जे मानव दिनांक आहे त्याच्या जे निकष आहे त्याच्यानुसार.
रश्मी बर्वेला एवढे घाबरत काय?
कोण कोण घाबरतात तुम्ही सांगा, कसं घाबरतात? ते म्हणतात की घाबरतात, आम्ही कशाला घाबरणार आहोत? हे बघा, रामटेक लोकसभा क्षेत्रातून रामटेक लोकसभा क्षेत्रातून पाचव्यांदा आमचा उमेदवार निवडून आले आणि ते दीर्घ फरकाने निवडून आले. एका जिल्हा परिषद सदस्याला आमदार घाबरणार आहे का?
त्यांना प्रचार करू द्या
आम्ही कुठे घाबरलो? आम्ही तो खुलासा करायला आलो, आम्ही कुठे घाबरलो? ते सांगून राहिले की आम्ही घाबरलो आणि तुम्ही त्यांची भाषा बोललेत कसं होईल?
नाही, पण ही हे प्रकरण सुनील साळवे विरुद्ध बर्वेचं असताना मग तुम्हाला पत्रकार परिषद घेण्याची काय गरज?
हा नाही नाही, हे जे आमच्या नावाने जे पावती फाडली जात आहे तेवढं खुलासा करण्यासाठी आम्ही आलो.
तुम्ही सभेतून उत्तर देऊ शकता ना पत्रकार
म्हणजे सभेतून देतो, परंतु मीडियाच्या माध्यमातून देखील सुरू आहे म्हणून मीडियातून मीडियाचा वापर. तुम्ही एक आधारस्तंभ आमच्या लोकशाहीचा, असं काम करता तुम्ही? स्वतःची स्वतःचे डोर कशाला बंद करता तुम्ही? You are one pillar.
रश्मी बर्वे यांची साडेतीन
आणि आपण
आम्हाला माहित नाही
हो, साडेतीन.
कशाची सिम्पॅथी. आमच्या लोकांचे एवढ्या लोकांचे फार्म कटले तर आम्हाला कुठं सिम्पॅथी? एवढं का सिम्पॅथी? ज्यांच्याकडे काही नाही आहे ते सिम्पॅथीचा कार्ड करतात.
तुम्ही म्हणतात की महाराष्ट्राचे रहिवासी रश्मी बर्वे नाही, ते आता कागदपत्र, त्यांचे कागदपत्र पण
मी मी नाही, मी म्हटलं की जर असेल तर त्यांनी हे बघा, हे मी कोण होतो सांगणारा? त्यांच्याकडे मी जे माहिती, मी जे केस मध्ये, मी जे पेपरमध्ये वाचलं, जे माझे माहिती आहे ते बोलून राहिलं.
जयस्वाल साहेब ऐका तर,
त्यांनी मीडियाचा मीडियाच्या समोर येऊन त्यांनी आपले एकोणीसशे पन्नासचे पुरावे मीडिया पुढे द्यावे.
हे ऐका तर,
हो,
नाही नाही, नागपूर हे नाही नाही, नागपूर हे मध्य प्रदेशमध्ये येत होतं, नागपूर हे मध्य प्रदेशमध्ये येत होतं, आता ते म्हणजे वेगळं झालं, महाराष्ट्रामध्ये आलं आणि बर्वे हे म्हणजे महाराष्ट्रामध्ये विलीन झालं.
हे बघा, मीडिया पुढे द्यावं, मला काय अडचण आहे? मी कोणी थांबवणार होता त्यांना?
मग कशा प्रकारे म्हणजे एकीकडे न्याय देतात आणि दुसरीकडे अन्याय होतो.
हे बघा, मी
आज आज जी म्हणजे निर्णय लागला, म्हणजे अमरावतीचा जो निर्णय लागला जात वैधता प्रमाणपत्राचा, म्हणजे काही वेळा अगोदर मॅडम फॉर्म भरायला जातात, जायचं राहते आणि त्वरित निर्णय येतो की जात वैधता प्रमाणपत्र त्यांचं वैध आहे आणि एकीकडे रश्मी बर्वे यांच्यावर अन्याय होतो त्याच वेळेला, म्हणजे हे हे कसं एकीकडे सुप्रीम कोर्ट निर्णय देतो.
हे बघा, मी आपल्याला परत सांगितलं की मी कोणाचीही बाजू घेत नाही आहे किंवा कोणाच्या विरोधात बोलत नाही आहे. मी काय म्हटलं की तुम्ही महाराष्ट्रामध्ये तुम्ही मीडिया समोर येऊन आपले डॉक्युमेंट दाखवा ना. आणि एक मिनिट, जर ते म्हणत असतील की ते मध्य प्रदेशमध्ये, मी कोणच नाही नाकारणार आहे. मी तर उलट तुम्हाला सांगून राहिलो की हो, ते हिवरा सेनेटवार तालुका पांढुर्णा इथले रहिवासी होते, हे तर मी तुम्हाला सपोर्ट करून राहिलो ना. मी त्याला डिनाय करून राहिलो का? मी रश्मी बर्वे यांना सपोर्ट करून राहिलो. हे बघा, परंतु व्हॅलिडिटीच्या समितीच्या समोर त्यांनी असं म्हणणं की माझे वडील अशिक्षित होते, मी इथली रहिवासी आहे नरखेड तालुक्याची, याच्यावर आक्षेप आहे. तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही मध्य प्रदेशचे रहिवासी आहे, जगातले कुठले रहिवासी असेल सांगा, मला काही अडचण नाही, तिथले कागदपत्र द्या. आताही तुम्ही मीडिया समोर येऊन जर तुमची प्रेस असेल तर तुम्ही ते कागदपत्र सादर करू शकता, काही अडचण नाही. इतकी मोठी मीडिया आहे, जनता सर्वोपरी आहे, तुम्ही मीडियाचे आधारस्तंभ, तुमच्या समोर त्यांनी एकोणीसशे पन्नासच्या पूर्वीचे दाखले इथं देऊन द्यावे आणि तुम्ही ते प्रसिद्ध करून टाकावे, आम्हाला काय हरकत आहे?
जयस्वाल साहेब, माझा प्रश्न जयस्वाल साहेब, माझा एक प्रश्न आहे. जात वैधता पडताळणी समितीमध्ये ते सदस्य नेमकी कोण आहे असा आक्षेप घेतात आहे की त्या समितीमध्ये भाजपचे लोक आहेत समितीमध्ये, यावर काय?
हे बघा, असं आहे, ज्यांनी ज्यांनी त्यांना व्हॅलिडिटी दिली ते, हे बघा, उद्या कलेक्टर, एसडीओ, तहसीलदार, निवडणूक अधिकारी यांच्यावर तुम्ही हरकत घेऊ लागले तर कसं होईल? पण
माझ्या प्रश्नाचं उत्तर मला आधी हवं. असा जो आरोप केला जातो.
असं कसं होऊ शकतंय? त्यांना व्हॅलिडिटी दिली पहिले तर ते काँग्रेसचे सदस्य होते का? असं नाहीये. ते प्रत्येक प्रत्येकाचे तरी हे बघा, त्यांच्या समोर एक पॅरामीटर आहे. एकोणीसशे पन्नासचे पुरावे दाखवा, कोतवाल पंजी दाखवा, रजिस्ट्री दाखवा, बँकेचे पासबुक दाखवा. तेव्हा आधार कार्ड नव्हतं, परंतु रजिस्ट्रीमध्ये पहिले कास्ट लिहिली जात होती. हे एक व्यवस्था आहे जो या देशामध्ये कुठल्याही पार्टीचं सरकार देशात आणि राज्यात आलं तर आपण विंग ती एस्टॅब्लिश केलेली आहे. सरकार येतात आणि जातात. आणि ही जी नियुक्ती आहे कॉलेज ज्युडिशियल अथॉरिटी राहते, त्याच्यावर हायकोर्ट सुप्रीम कोर्ट आहे ना. हा झाला पहिला विषय, त्यामुळे असं म्हणणं चुकीचं आहे. दुसरं जर तुमचं म्हणणं आहे त्याचं उत्तर मी देतो की बघा, प्रत्येक राजकीय पक्षामध्ये तुमच्या माहितीसाठी सांगतो, बबलू बर्वे आणि हे बर्वे फॅमिली हे पहिले शिवसेनेत होते, हे काँग्रेसमध्ये गेले. राजू पारवे सुद्धा पहिले शिवसेनेत होते. राजू पारवेंचा प्रवेश झाला होता पहिले शिवसेनेत, नंतर ते काँग्रेसमध्ये गेले, नंतर आता स्वगृही परतलेले आहे. लक्षात घ्या, तुम्हाला माहिती नसेल तर मी तर तुम्हाला याच्या पुराव्यानिशी माहिती देतो. तर त्यामुळे अशा पद्धतीत दुसरं असं की हे राजकारणामध्ये अनेकदा या ठिकाणी कृपाल तुमाने हे देखील काँग्रेसमध्ये होते पूर्वी, जेव्हा त्यांना आम्ही तिकीट दिली, मी स्वतः त्यांना घेऊन मुंबईला गेलो होतो रिझर्वेशन झाल्यानंतर, ते सेवा दलचे सदस्य होते. तर ते काय विषय आहे त्याच्यात, अशा पद्धतीने प्रत्येक गोष्टीमध्ये काही गोष्टी पकडून बोलणं हे बा बरोबर नाही आहे. म्हणजे आता जे काँग्रेसचे उमेदवार आहेत ते शिवसेनेत होते पहिले, आणि राजू पारवे देखील शिवसेनेत होते. मोतू ठाकरे साहेब माझ्यासमोर प्रवेश झाला होता, मी म्हणजे मला माहिती आहे ते. तेव्हा त्यांनी जेव्हा मी कृपाल तुमानेला तिकीट दिली होती तेव्हा राजू पारवे खूप माझ्याकडे माझ्याकडे विनंती करत होते की मला तिकीट द्या, यावेळी त्यांना मिळाले, त्याच्यात काय.
जैसवाल एक प्रश्न असा होता की जात प्रमाणपत्र रश्मी मनीषा अवैध ठरवणार, त्या आधारावर जिल्हा परिषद सदस्य रद्द करणार, ही टोटल शासनाची फसवणूक झाली असं तुम्हाला म्हणायचं होतं आहे. पण काय तुम्ही भाजपच्या वतीने शासनाची फसवणूक केल्याची गुन्हा दाखल करण्याची मागणी करणार आहे का, हा एक प्रश्न एक होता. आणि दुसरं असं होतं की शानुपाल बरोबर दहाच्या वरती एक फौजदारी गुन्हे पण त्या ठिकाणी आहेत, रेतीचे म्हणा किंवा बाकी सगळे, आणि हे सर्व सुरूच आहे. तर काय याची पण तक्रार आपण निवडणूक आयोगाला करणार आहात का की यांच्यावर जे एलिगेशन जे गंभीर आहे तर यांचं काही समोर काही होणार
बघा, तुमचा पहिला प्रश्न काय होता मला परत रिपीट करा.
शासनाची फसवणूक करण्याची?
हा, कसं झालं तुम्हाला परत सांगतो की ज्या लोकांचे जातीचे प्रमाणपत्र रद्द होतात, तुम्ही तो कायदा वाचा, त्याच्यात काय लिहिलंय, भूतलक्षी म्हणजे पूर्वलक्षी प्रभावांत रद्द होतो. हे मी नाही म्हणत, म्हणजे काँग्रेसची सरकार जेव्हा महाराष्ट्रात होती त्यांनी हा कायदा केलेला आहे.
आणि तो रेट्रोस्पेक्टिव्ह इफेक्टने होतो. हा कायदा केलेला आहे, रेट्रोस्पेक्टिव्ह इफेक्टने होतो. आणि त्याच्यामध्ये जी तरतूद आहे की जी तरतूद या महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येक लोकप्रतिनिधीच्या बाबतीत लागू आहे ती त्यांना लागू राहील. त्यांच्यासाठी काही वेगळे नियम नाही लागणार, दुसऱ्यासाठी वेगळं नाही लागणार. जे तरतूद कायद्यामध्ये आहे, कायद्यासमोर सर्व सारखे आहे.
त्यांचे फायदे उचलले कोण? अडीच वर्षाच्या अपेक्षा होती.
आता ते जे सर्वांसोबत झालं ते त्यांच्यासोबत होईल. आपण आम्ही आम्ही त्याची तक्रार आमची नाही आहे, त्याच्यामुळे तो तक्रार करताना हा प्रश्न विचारला तर जास्त योग्य राहील. तक्रारकर्त्यांनीच ते तक्रार आयुक्ताकडे दिली, आयुक्तांनी त्याच्यावर निर्णय घेतला. तो निर्णय अजून मी वाचलेला नाही, पण त्या निर्णयामध्ये त्या संदर्भामध्ये काही भाष्य आहे का हे तपासावं लागेल. आणि जर असेल, जेव्हा डिस्क्वालिफिकेशन करतात तर माझ्या असं माहितीप्रमाणे, माझं जो ज्ञान आहे त्याच्याप्रमाणे ते वसूल करणं आणि रेट्रोस्पेक्टिव्ह इफेक्ट म्हणजे जसं मी सांगितलं वाईड अब इनिशिओ कायद्यामध्ये, तर तसं जसं इश्यू करणं वाईड आहे तसं ते निवडून भूतलक्षी प्रभावाने म्हणजे काय त्याला पूर्वलक्षी प्रभावाने रद्द होतो असं त्याच्यातली तरतूद आहे. तर तो कायदा आहे, त्याच्यामध्ये मी आशिष जयस्वाल त्या कायद्याला वेगळं करणारं कोणी होत नाही. हा, दुसरा प्रश्न होता की तो गुन्हेगारी स्वरूपाचा. कसं झालं आता रामटेक ही प्रभू रामाची भूमी आहे. रामटेकचा मतदारसंघ हा रामाच्या नावाने ओळखला जातो. जेव्हा याचं नाव उमरेड झाला होता तेव्हा आम्ही खूप लढाई लढलो की याचं नाव रामटेक व्हायला पाहिजे, कारण की राम हे आपल्या सर्वांचे आराध्य दैवत आहे. आणि आपल्यालाही माहित आहे की पूर्ण देशामध्ये आज राममय वातावरण आहे. त्यामुळे रामटेक मतदारसंघातून निवडून गेलेला प्रतिनिधी हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा असावा की किंवा त्या क्रिमिनल, दुसरं असं की जे क्रिमिनल बॅकग्राऊंडचे आहे तर ते अफिडेविटमध्ये मांडावं लागते आता, आणि ते पेपरमध्ये सुद्धा द्यावं लागते. तर ते तुम्ही जर त्यांचं अफिडेविट चेक केलं तर चारशे वीसशे किती गुन्हे आहे, बोगस रॉयल्टी छापण्याचे कसे गुन्हे आहे, हे सर्व तुम्हाला दिसेल. हे माझ्या तोंडातून कशाला बोलतं, परत मी असं बोललो होईल. तर ते तुमच्या त्यांच्या अफिडेविटमध्ये आहे आणि ओपन पब्लिक डोमेनमध्ये आहे, तो निवडणूक आयोगाच्या वेबसाईटमध्ये आहे. तर त्यामुळे त्या संदर्भामध्ये रामटेक लोकसभेची जनता ही प्रभू रामचंद्राच्या मार्गावर चालणारी, त्यांना आदर्श मानणारी आहे. तर ते या मतदारसंघातून त्यांना कशा पद्धतीचा खासदार पाहिजे, म्हणजे गुन्हेगारी पार्श्वभूमीचा की प्रामाणिकतेने काम करणारा, जे कोणी असेल, जेवढे उमेदवार असेल त्यापैकी जो यासाठी पात्र वाटेल त्यांना ते निवडतील. लोकशाही आहे, त्यांना स्वतंत्रपणे स्वतंत्र माणसाला स्वतंत्र विचार करून मत द्यायचा अधिकार आहे. धन्यवाद.